नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल मटर पनीर. झटपट, झणझणीत आणि क्रीमी ग्रेव्ही घरीच बनवूया. तर ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि चवीला सुद्धा खूप टेस्टी लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही झणझणीत ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे पनीर, मेन इन्ग्रेडियंट. तर याला आपण कट करून घेणार आहोत. मी मीडियम याचे क्यूब्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला मोठे हवे असतील, लहान हवे असतील, तुमच्या सोयीनुसार तुम्ही लहान मोठे कट करून घ्या. तर इथे सगळे पनीरचे क्यूब्स इथे कट झालेले आहेत. आता एका भांड्यात मी कोमट पाणी घेतलेलं आहे. हे पाणी बोटाला सहन होईल इतकंच कोमट आहे. त्याच्यामध्ये आपण हे क्यूब्स टाकून देऊ. याने काय होईल, पनीर सॉफ्ट बनेल. आणि इथे मटार जे आहेत ना ते फ्रोझन घ्या किंवा फ्रेश घ्या, पण ते सुद्धा पाण्यात इथे टाकून देऊ, म्हणजे हलके शिजतील आणि ते पण चवीला छान लागतात. या पाण्यामध्ये मीठ वगैरे काहीच ॲड केलेलं नाही आहे मी. आता इथे बदाम घेतलेले आहेत, ते भिजवून घेतलेले होते. पंधरा ते वीस मिनटं बदाम भिजवून घेतले कोमट पाण्यामध्ये. आता याचे आपण वरचे साल काढून घेणार आहोत. बदामच्या ऐवजी तुम्ही काजूसुद्धा घेऊ शकतात. तर काजूसुद्धा सात ते आठ काजू तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा मगज बी पण घेतलं दोन चमचा तरी चालेल. आता मिक्सर ग्राइंडरमध्ये बदाम आणि दोन मीडियम टोमॅटो ते आपण ग्राइंड करून घेणार आहोत आणि हे आपण आता साईडला ठेवून देऊया. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये बटरसुद्धा मोठा चमचा घातलेला आहे, म्हणजे दीड चमचा अंदाजे इथे बटर घातलेला आहे. आता हे आपण गरम करून घेऊयात. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तर इथे आपलं तेल आणि बटर गरम झालेलं आहे. त्याच्या त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आहे, तो बारीक करून घेतलेला आहे कट. आणि आता याला आपण याला ऑलमोस्ट कॅरमलाइज करायचं, म्हणजे ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. तर हा कांदा छान भाजला गेला पाहिजे, त्यासाठी काय करायचं, थोडीशी साखर, तुम्हाला आवडत नसेल तर चिमूटभर घाला, मी पण एकदम थोडी घातली. याच्यामुळे ना कांद्याला कलर छान येतो, कॅरमलाइज लवकर होतं आणि चव छान येते. आता याच्यात आपण लसूण आणि आल्याची पेस्ट ॲड केलेली आहे. तर आता बघू शकतात हा जळालेला नाही आहे, साखरमुळे याला असा कलर आलेला आहे आणि छान ब्राऊन सुद्धा झालेला आहे. यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक छानशी चव येते. आता जी टोमॅटोची प्युरा प्युरे केलेली होती ती टाकून घेतलेली आहे. ही प्युरे सुद्धा आपण कुक करून घेणार आहोत. पूर्ण हे याला साईडला तेल सुटेपर्यंत एवढी आपल्याला ही ग्रेव्ही अंदाजे पाच मिनिटं आपल्याला ही कुक करून घ्यायची आहे. तर बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले, हळद घातली आहे, लाल तिखट चवीनुसार टाकायचं आहे. मी दोन चमचे घातलेले आहे कारण की झणझणीत बनवायचं आहे. त्याच्यानंतर हे धने पावडर आहे, हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि याला काय करायचं आहे, आता गॅस एकदम कमी ठेवायचं जेणेकरून मसाले जळू नये, कारण की टोमॅटो आणि कांदा आपला छान भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे पनीर आणि मटार पाण्यात भिजलं होतं ते आपण ॲड करून घेणार आहोत.
पनीर अगदी सॉफ्ट होऊन जातं या प्रोसेसने. आपण फ्राय फ्राय करायचं असेल तुम्हाला तर ही स्टेप स्किप करा, पण फ्राय करायचं नसेल तर असं, कारण की आमच्या घरी सॉफ्ट आवडतं त्यामुळे मी अशा पद्धतीने करत असते आणि हॉटेलमधनं मध्ये सुद्धा असंच केलं जातं. तर ज्या मी प्रो पूर्ण प्रोसेस सांगते ना तशी जर तुम्ही फॉलो केली ना अगदी हॉटेलसारखी होते. बघू शकतात पनीर किती टेक्स्चरमध्ये सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. मी टोमॅटोच्याच मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं आहे, जेणेकरून जे टोमॅटोचं मिश्रण आहे ते सुद्धा वापरलं जाईल. आता पाण्याला उकळी आली आहे, याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण कसुरी मेथी ॲड करणार आहोत. पण कसुरी मेथी आवडत नसेल तर स्किप करा, फक्त कोथिंबीर घातलीत तरी चालेल. पण हॉटेलवाल्यांचं हे सिक्रेट आहे, कसुरी मेथी अशी हाताने चुरून ॲड करत असतात, त्याच्याने स्मेल छान येतो आणि टेस्टसुद्धा वेगळी येते. आता इथे क्रीम घेतलेला आहे दोन टेबलस्पून, दुधावरची साय घ्या किंवा रेडीमेड पॅकेटचं क्रीम घेतलं तरी चालेल. आणि क्रीम ॲड करत असताना गॅस बंद करून द्या, क्रीम मिक्स करा आणि मग पुन्हा गॅस चालू करा. याच्याने काय होतं, क्रीम फाटत नाही, ग्रेव्ही एकसंध होते आणि ग्रेव्हीला पाणी सुटत नाही. आता मी याच्यामध्ये गरम मसाला ॲड केला आहे, पण तुम्ही पनीर मसाला जो रेडीमेड येतो तो ॲड केला तरी चालेल. मी काय केलं आहे आता, एक पनीर माझ्याकडे उरलेलं नव्हतं तर ते आपण ग्रेट करून टाकतो ना, तर मी एक क्यूब घेतलेला आहे पनीरचा, त्याला असं स्मॅश करून घेतलं आणि मग मी हे ग्रेव्हीमध्ये सोडून देणार. याच्याने काय होतं, ग्रेव्हीला एक क्रीमीनेस अजून वाढतो आणि घट्टपणा छान येतो, पाणी वेगळं होत नाही ग्रेव्हीमधून. कोथिंबीर ॲड केलेली आहे. ऑलमोस्ट आता आपली जी भाजी आहे ते रेडी झालेली आहे. बटर एंडला ॲड केलेलं आहे, त्याच्याने टेस्ट पण छान येते आणि शायनी टेक्स्चर येतं. तर अशा पद्धतीने आपली भाजी ऑलमोस्ट पूर्ण रेडी झालेली आहे. आणि बघू शकतात की आता हलकी पातळ वाटेल, झाली आहे रेडी, पण त्याला पाच दहा मिनटं जर आपण ठेवलं ना की छान याला घट्टपणा यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे भाजी थोडं दहा मिनटं आधी करा आणि मग सर्व करा. बघा किती छान झालेली आहे, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची आणि एकदम हॉटेलसारखी दिसते आहे, बरोबर ना? तर बघा हॉटेलपेक्षा जास्त टेस्टी आणि क्रीमी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर लाईक करा, कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की कशी वाटली आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघितली असेल तर येऊन फीडबॅक द्या आणि शेअर करायला विसरू नका ही रेसिपी. लाईकचं बटन खालीच आहे, तेवढं करून द्या. मी एक साधारण गृहिणी आहे तुमच्यासारखी, मला कुकिंगची आवड आहे म्हणून मी यूट्यूब चॅनल ओपन केला आणि व्हिडिओ शेअर करत असते, पण तुमचा मला प्र प्रतिसाद फारसा येत नाही आहे.
तर मला नक्की तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे मी पण एक घरी राहून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, तर त्याला सपोर्ट करा. आणि घरगुती स्टाईलने, जास्त फॅन्सी नाही, पण नक्कीच तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी मी आणण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी चॅनलला फॉलो करा. तर बघू शकतात की ग्रेव्ही अगदी छान झालेली आहे, नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग, बाय.